नमस्कार. आज आपण एका अशा ग्रंथावर बोलणार आहोत ज्यानं दीडशे वर्षांपूर्वी, म्हणजे विचार करा, भारतीय समाजाच्या एकदम मुळावर घाव घातला, एका मोठ्या वैचारिक घुसळणीची सुरुवात केली. महात्मा ज्योतिराव फुले लिखित गुलामगिरी.
नमस्कार. हो, अगदी अठराशे त्र्याहत्तर साली आलेलं हे पुस्तक आणि खरं सांगायचं तर हा फक्त इतिहासाचा भाग नाहीये. आजही हे पुस्तक समाजाला कुठेतरी आरसा दाखवतं, थोडं अस्वस्थ करतं.
हम्म.
शिक्षण, समता, चिकित्सा हे सगळे मुद्दे आजही तितकेच महत्वाचे वाटतात, नाही का?
बरोबर. आणि म्हणूनच आज आपण याचा जरा सखोल विचार करूया. आपल्याकडे गुलामगिरी समाजक्रांतीचा पाया या शीर्षकाचे विश्लेषण आहे, म्हणजे त्याच्या आधारावर आपण बोलू शकतो.
हो.
समजून घेऊ की अ, फुलेंना हे पुस्तक का लिहावंसं वाटलं, त्या काळात नेमकी काय परिस्थिती होती, यातले महत्त्वाचे विचार कोणते आहेत आणि आज आपल्यासाठी त्यात काय आहे.
हो. उत्तम विचार आहे. चला तर मग जरा या ग्रंथाच्या आत डोकावूया, काय काय विचार आहेत ते जरा उलगडून बघू.
सुरुवात करूया त्यावेळेपासून, अठराशे त्र्याहत्तर साल. म्हणजे बघा, भारत ब्रिटिशांच्या ताब्यात होता, पण त्याहीपेक्षा जास्त समाजमन म्हणजे लोकांची विचारसरणी ती जातीव्यवस्था आणि जुन्या रूढींच्या पकड्यात होती. शूद्र, अतिशूद्र म्हणजे त्या काळात जे सामाजिक उतरंडीत खाली मानले जायचे, त्यांची काय अवस्था होती.
अवस्था अत्यंत बिकट होती म्हणायला हवं. शिक्षणाचे दरवाजे तर जवळजवळ बंदच होते त्यांच्यासाठी आणि स्त्रियांची स्थिती तर अजूनच वाईट. त्यांना समाजात दुय्यम स्थान होतं, शिक्षण वगैरे तर दूरची गोष्ट.
हम्म.
धर्माच्या नावाखाली कर्मकांड, अंधश्रद्धा इतक्या वाढल्या होत्या की सामान्य माणूस त्यात पूर्णपणे अडकला होता. शेतकरी भडळला जात होता. म्हणजे एक प्रकारचं अदृश्य ओझं होतं समाजावर.
आणि याच पार्श्वभूमीवर फुलेंनी हे पुस्तक अमेरिकेतल्या गुलामगिरी विरोधात लढलेल्या लोकांना अर्पण केलं. यामागे काही खास कारण होतं का?
हो, नक्कीच. काय आहे की फुलेंना अमेरिकेतल्या आफ्रिकन वंशाच्या गुलामांवर होणाऱ्या अत्याचारांची माहिती मिळाली होती आणि त्यांना कुठेतरी जाणवलं की भारतात शूद्र अतिशूद्रांवर होणारा अन्याय आणि तिकडचा वंशद्वेष यात एक साम्य आहे.
अच्छा.
ते म्हणजे एका गटानं दुसऱ्या गटाला अमानुष वागणूक देणं, त्यांचं शोषण करणं.
म्हणजे भारतात जी परिस्थिती दिसत होती ती फक्त सामाजिक विषमता नव्हती. फुलेंच्या मते ती एक प्रकारची गुलामगिरीच होती.
अगदी बरोबर. आणि ही फक्त ब्रिटिशांची राजकीय गुलामगिरी नव्हती, हे महत्वाचं आहे. फुलेंच्या मते ही त्याहून खूप खोलवर रुजलेली होती. हजारो वर्षांची मानसिक, सामाजिक आणि धार्मिक गुलामगिरी होती ती.
अच्छा.
जिथे एका विशिष्ट वर्गानं ज्ञानावर आपली मक्तेदारी ठेवली, इतरांना मुद्दाम अज्ञानी ठेवलं आणि त्यांच्यावर सत्ता गाजवली. याच सगळ्या प्रकाराला त्यांनी गुलामगिरी असं थेट बोचणारं नाव दिलं.
आणि यामुळेच मग त्यांचं पहिलं आणि महत्त्वाचं लक्ष ठरलं ते म्हणजे जातीव्यवस्था.
कसं काय हल्ला केला त्यांनी या व्यवस्थेवर?
मी एकदम स्पष्ट आणि परखडपणे मांडलं की जन्मावरून माणसाची किंमत ठरवणं, त्याला उच्च किंवा नीच मांडणं हे निसर्गाच्या विरुद्ध आहे, हे अमानवीय आहे.
पण ही व्यवस्था तर म्हणजे धर्मग्रंथांचा आधार घेऊन टिकवली गेली होती, नाही का?
अगदी. आणि नेमका हाच मुद्दा फुलेंनी पकडला. त्यांनी दाखवून दिलं की कसं काही विशिष्ट वर्गांनी धर्मग्रंथांचा अर्थ सोयीस्करपणे लावला, ज्ञानावर स्वतःची पकड घट्ट केली, इतरांना शिक्षणापासून लांब ठेवलं.
हम्म.
का? कारण लोक शिकले, विचार करायला लागले तर ते प्रश्न विचारतील आणि एकदा का ज्ञानावरचं नियंत्रण सुटलं
की सत्तेवर सही जाणार.
ही भीती ही भीती होती त्यांना.
बरोबर. हा विचार आजही किती लागू होतो नाही? ज्ञानावर नियंत्रण म्हणजे सत्तेवर नियंत्रण.
अगदी. फुलेंनी हे तेव्हाच ओळखलं होतं. जातीमुळे होणारा अपमान, माणसाला माणूस म्हणून जगू न देणारी ती परिस्थिती आणि त्यातून जी विषमतेची दरी तयार होते त्यावर त्यांनी नेमकं बोट ठेवलं.
मग या गुलामगिरीतून, या अज्ञानातून बाहेर कसं पडायचं? काय मार्ग सांगितला त्यांनी?
एकच आणि सर्वात महत्वाचा मार्ग, शिक्षण. फुलेंचा तर ठाम विश्वास होता. त्यांची ती प्रसिद्ध ओळ आहे ना, विद्येविना मती गेली.
हम्म, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली.
हो, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण नसेल तर खरी प्रगती, खरा बदल होऊच शकत नाही.
म्हणजे अज्ञान हेच शोषणाचं मूळ आहे असं त्यांचं म्हणणं होतं. शिक्षणामुळे काय होतं नक्की? काय बदल घडतो असं वाटत होतं त्यांना?
शिक्षण म्हणजे फक्त अक्षरं ओळखणं नाही. शिक्षण विचार करायला शिकवतं. काय खरं, काय खोटं, काय योग्य, काय अयोग्य हे तपासायची दृष्टी देतं.
हम्म.
आत्मविश्वास येतो शिक्षणामुळे. स्वतःच्या हक्कांसाठी उभं राहायचं बळ मिळतं. माणूस म्हणून आपलं अस्तित्व काय आहे याची जाणीव होते.
आणि म्हणूनच त्यांनी शिक्षण हे सर्वांसाठी असावं असा आग्रह धरला. म्हणजे जात, धर्म, लिंग असा कोणताही फरक न करता.
हो, अगदी. मुलगा असो किंवा मुलगी, कोणत्याही जाती धर्माचा असो, प्रत्येकाला शिकण्याचा हक्क आहे. हे त्यांनी फक्त सांगितलं नाही, तर त्यासाठी स्वतःला झोकून दिलं.
बरोबर.
कारण शिक्षणामुळे जो आत्मसन्मान मिळतो ना, तो कोणत्याही व्यक्तीसाठी, समाजासाठी खूप महत्वाचा असतो, पाया असतो तो.
आणि हा विचार त्यांनी प्रत्यक्षात आणला, विशेषतः स्त्रियांच्या शिक्षणाच्या बाबतीत. विचार करा, त्या काळात हे किती धाडसाचं काम असेल.
प्रचंड मोठं धाडस. समाजाचा किती विरोध झाला असेल, अक्षरशः दगडधोंडे मारले गेले त्यांच्यावर. पण त्यांनी मुलींसाठी शाळा काढल्या. हे फक्त शाळा उघडणं नव्हतं बरं का.
नाही नाही.
ती जी पुरुषप्रधान व्यवस्था होती तिला दिलेलं ते थेट आव्हान होतं.
त्यांना हे इतकं महत्वाचं का वाटत होतं? स्त्री शिक्षणाकडे ते कसं बघत होते?
त्यांना खात्री होती की जर एक स्त्री शिकली तर ती फक्त स्वतःपुरती मर्यादित राहत नाही. तिच्या ज्ञानाचा, तिच्या विचारांचा परिणाम पूर्ण कुटुंबावर होतो.
हम्म.
आणि अ, पर्यायाने समाजावरही होतो. एक शिकलेली आई पुढच्या पिढीला जास्त चांगलं घडवू शकते, हा विश्वास होता त्यांचा.
याबरोबरच त्यांनी स्त्रियांच्या इतर प्रश्नांनाही हात घातला का? म्हणजे जसं?
हो, नक्कीच. बालविवाह होतेच. विधवांची केशवपणासारख्या रूढीमुळे जी विटंबना व्हायची ती क्रूरता होती, पुनर्विवाहाला विरोध होता. या सगळ्या अन्यायकारक गोष्टींविरुद्ध ते बोलले.
हम्म.
त्यांना वाटत होतं की शिक्षणातून स्त्रिया स्वावलंबी होतील आणि मग त्या अशा अन्यायाविरुद्ध स्वतः उभ्या राहू शकतील. स्त्री सक्षमीकरणाची सुरुवात त्यांनी खऱ्या अर्थाने केली आणि ती कृतीतून केली.
शिक्षणामुळे विचार करण्याची शक्ती येते आणि ती शक्ती वापरून फुलेंनी समाजावर जो दुसरा एक मोठा पगडा होता त्यावर प्रश्न विचारले, म्हणजे धर्माच्या नावाखाली ज्या गोष्टी चालायच्या.
अगदी. त्यांनी बघितलं की निरर्थक कर्मकांड, स्वर्ग नरकाची भीती घालणं, मुहूर्त, अशुभ वेळ वगैरेच्या अंधश्रद्धा यात सामान्य माणूस कसा अडकून पडतो, मानसिक गुलाम होतो.
बरोबर.
देव आणि धर्माच्या नावाखाली जे मध्यस्थ असतात ते कसं लोकांना लुटतात, फसवतात, त्यांचं शोषण करतात, यावर त्यांनी सळकून टीका केली.
पण त्यांचा विरोध देवावरच्या श्रद्धेला होता की धर्माच्या नावाखाली जे शोषण चालायचं त्याला होता? यातला फरक महत्वाचा आहे ना?
हो, हा फरक खूप महत्वाचा आहे. फुलेंचा विरोध श्रद्धेला नव्हता, तर धर्माचा वापर करून जो अन्याय होत होता, जी फसवणूक, जी विषमता पसरवली जात होती, त्याला त्यांचा विरोध होता. त्यांनी तर सार्वजनिक सत्यधर्माची कल्पना मांडली, जी नीतिमत्ता, माणुसकी आणि समतेवर आधारित होती.
म्हणजे ते लोकांना चिकित्सा करायला सांगत होते. प्रश्न विचारा, कोणतीही गोष्ट सहज खरी मानू नका, तपासून बघा.
बरोबर. वैज्ञानिक दृष्टिकोन ठेवा, तुमची विवेकबुद्धी वापरा, हे किती गरजेचं आहे हे त्यांनी ठासून सांगितलं. कोणतीही परंपरा किंवा विचार केवळ जुना आहे म्हणून तो चांगलाच असेल असं नाही.
हम्म.
तो तर्काच्या आणि मानवतेच्या कसोटीवर टिकला पाहिजे, हा त्यांचा आग्रह होता.
या सामाजिक आणि धार्मिक विचारांबरोबरच त्यांनी समाजाचा जो आर्थिक आधारस्तंभ आहे, म्हणजे शेतकरी आणि कष्टकरी वर्ग, त्यांच्याकडेही लक्ष दिलं.
हो, कारण हा वर्ग प्रचंड कष्ट करत होता, पण तरीही गरिबीत जगत होता. सावकारांच्या कर्जात बुडालेला, सरकारी करांच्या ओझ्याखाली दबलेला होता.
शिक्षण, आरोग्य यांपासून दूर.
हो ना, देशाचा पोशिंदा असूनही त्याची अवस्था खूप वाईट होती.
फुलेंनी त्यांच्यासाठी काय मागणी केली, काय विचार मांडले?
त्यांनी शेतकऱ्यांच्या आणि कष्टकऱ्यांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. त्यांच्यावरचा अन्याय थांबावा, त्यांना त्यांच्या कामाचा योग्य मोबदला मिळावा, त्यांनाही शिक्षण आणि विकासाची संधी मिळावी यासाठी ते लढले.
हम्म.
श्रमाला प्रतिष्ठा मिळाली पाहिजे हा त्यांचा आग्रह होता. त्यांनी शेतकऱ्याचा असूड नावाचं पुस्तक लिहून त्यांच्या शोषणाची अगदी परखडपणे मांडणी केली.
या सगळ्या विचारांमध्ये मला एक समान धागा दिसतोय, तो म्हणजे समता, बंधुता आणि माणसाचा मान, त्याची प्रतिष्ठा.
अगदी. फुलेंच्या संपूर्ण कामाचा आणि विचारांचा आत्मा हाच आहे असं म्हणायला हरकत नाही. माणूस जन्माने नाही तर त्याच्या गुणांनी आणि कामांनी ओळखला जावा. कोणी श्रेष्ठ नाही, कोणी कनिष्ठ नाही, सगळे समान आहेत.
हो.
समाजात एकमेकांबद्दल भावासारखं प्रेम म्हणजे बंधुभाव असायला हवा.
आणि फक्त समानता नाही तर स्वाभिमानाचा मुद्दा पण त्यांनी उचलला नाही का?
हो, कारण इतकी वर्ष गुलामगिरीत राहिल्यामुळे जो एक न्यूनगंड समाजात तयार झाला होता, विशेषतः शूद्र अतिशूद्रांमध्ये, तो घालवून त्यांच्यात आत्मसन्मान जागा करण्याचा प्रयत्न फुलेंनी केला.
हम्म.
लाचारी सोडा, स्वाभिमानाने जगायला शिका असं ते सांगत होते. कारण स्वाभिमान ही माणसाची मूलभूत गरज आहे. त्याशिवाय समाज निरोगी कसा राहील?
या ग्रंथाचे विचार तर क्रांतिकारक आहेतच, पण त्याची भाषा आणि शैली पण खूप प्रभावी आहे असं म्हणतात. कशी आहे ती?
फुलेंची भाषा आहे ना, ती पंडितांसारखी किंवा विद्वानांसारखी क्लिष्ट नाहीये. ती एकदम साधी सरळ आहे, लोकांच्या रोजच्या बोलण्यातल्या भाषेशी मिळती जुळती.
म्हणजे ती थेट पोहोचते लोकांपर्यंत.
हो, थेट भिडते. त्यांनी कुठेही मोठे मोठे शब्द वापरून पांडित्य दाखवण्याचा प्रयत्न केलेला नाही.
म्हणजे ते सामान्यातल्या सामान्य माणसाशी बोलू पाहत होते.
हो, त्यांची शैली पण बघा ना, ती अशी उपदेश दिल्यासारखी नाहीये. ती संवाद साधणारी आहे, प्रश्न विचारणारी आहे. ते उदाहरणं देतात, कथा सांगतात, लोकांच्या भावनांना हात घालतात.
अच्छा.
त्यामुळे त्यांचे विचार लोकांपर्यंत खूप सहज पोचले आणि त्यांच्या मनात खोलवर रुजले. म्हणूनच गुलामगिरी हे फक्त एक पुस्तक नाही राहत, ते एका मोठ्या चळवळीचं प्रेरणास्थान बनतं. त्यात एक वेगळीच ऊर्जा आहे जी वाचकाला विचार करायला आणि काहीतरी करायला लावते.
हे सगळं ऐकल्यावर वाटतं की खरंच हे विचार त्या काळासाठी खूपच पुढचे होते, पण आज आपण दोन हजार चोवीसमध्ये आहोत. इतक्या वर्षांनी या पुस्तकाचं महत्त्व काय आहे? समाज तर खूप बदललाय असं वाटतं.
समाज वरवर बघितला तर बदललेला दिसतो हो, पण ज्या समस्यांवर फुलेंनी बोट ठेवलं होतं त्यांचं स्वरूप कदाचित बदललं असेल, पण त्या पूर्णपणे गेल्या आहेत असं म्हणता येईल का?
नाही, खरंय तुमचं. आजही आपण बघतोच की जातीच्या नावावर कसं सूक्ष्म किंवा कधीकधी उघड भेदभाव होतो. स्त्रियांवरचे अन्याय थांबलेले नाहीत, उलट काही नवीन आव्हानं पण उभी राहिली आहेत. आर्थिक विषमता तर मोठी समस्या आहेच.
आणि अंधश्रद्धा, धर्माच्या नावाखाली चालणारी दिशाभूल, एकमेकांबद्दलचे पूर्वग्रह, फार विचार न करता मतं बनवून टाकणं, हे सगळं आजही आपल्या समाजात दिसतंच की.
हं, याचा अर्थ फुलेंनी जे विचार मांडले, शिक्षणाचं महत्त्व, समतेचा आग्रह, चिकित्सा करण्याची वृत्ती आणि स्वाभिमानाने जगण्याची शिकवण, हे आजही तितकेच किंबहुना काही बाबतीत जास्तच महत्त्वाचे आहेत.
नक्कीच. आज बघा ना, आपल्याकडे माहितीचा किती मोठा स्रोत आहे. इंटरनेट आहे, सोशल मीडिया आहे, पण या माहितीच्या महापुरात खरी चिकित्सा, खरा विचार कुठेतरी हरवून चाललाय का?
बरोबर.
आपण सहजपणे एखाद्या विचारधारेचे, एखाद्या अजेंड्याचे नकळत गुलाम बनत चाललो आहोत का?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. अशा काळात फुलेंचे विचार आपल्याला जागे करतात. ते आठवण करून देतात की डोळे आणि डोकं दोन्ही उघडं ठेवून जगा.
हम्म.
कोणतीही गोष्ट सहज खरी मानू नका, प्रश्न विचारा, सत्य काय आहे ते शोधा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणूस म्हणून एकमेकांचा आदर करा.
हेच तर या ग्रंथाची खासियत आहे. तो फक्त भूतकाळ नाही सांगत, तो वर्तमानात कसं जगायचं आणि भविष्य कसं घडवायचं याबद्दल विचार करायला लावतो.
म्हणजे गुलामगिरी हे पुस्तक म्हणजे फक्त इतिहासाचा अभ्यास नाहीये, तर भविष्यासाठी एक दिशा दाखवणारी पुस्तिका आहे असं म्हणू शकतो आपण.
हो, महात्मा फुलेंनी जी विचारांची ज्योत पेटवली ती आजही आपल्याला रस्ता दाखवू शकते.
हो, त्यांनी शिक्षण, समता आणि स्वाभिमानासाठी जो संघर्ष केला तो कधीच जुना होणार नाही. त्यांचं काम एका दीपस्तंभासारखं आहे.
आज आपल्यापैकी अनेकांना शिक्षण आणि संधी सहज मिळतात, ज्या कदाचित आधीच्या पिढ्यांना नव्हत्या.
बरोबर. त्यामुळे या संधींचा वापर करून समाजात चांगला बदल घडवणं, जिथे खरंच कोणी जन्मामुळे मोठा किंवा छोटा नसेल, जिथे प्रत्येकाला समान संधी आणि मान मिळेल, असा समाज बनवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. अगदी बरोबर. आणि जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार सोडून जाऊया का? फुलेंनी त्या काळातल्या सामाजिक, मानसिक, धार्मिक शोषणाला अमेरिकेतल्या शारीरिक गुलामगिरीशी जोडलं आणि त्याला गुलामगिरी असं नाव दिलं.
हं, तर आजच्या या आधुनिक डिजिटल जगात आपल्या आजूबाजूला अशी कोणती सूक्ष्म, जी लगेच दिसत नाही अशी गुलामगिरी असू शकते? विचारांची गुलामगिरी, तंत्रज्ञानाची, बाजारपेठेची.
हम्म. जी नकळत आपल्यावर नियंत्रण ठेवते. अशा कोणत्या अदृश्य साखळ्या आज आपल्याला बांधून ठेवत असतील, ज्या तोडण्याची गरज आहे, यावर विचार करायला नक्कीच वाव आहे.